हर हर महादेव, शिवशंभो शिवशंकराय नमः. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. आज आपल्याला एक हनुमान सिद्धी मंत्र देत आहे, हनुमान प्रसन्न करण्यासाठी, हनुमानाची कृपा प्राप्त करण्यासाठी मंत्र देत आहे. तर मंत्र सांगतोय. ओम हनुमान पहलवान वर्ष बारहा का जवान, हाथ में लड्डू मुख में पान, आओ आओ बाबा हनुमान, न आओ तो दुहाई महादेव गौरा पार्वती की, शब्द सांचा पिंड कांचा, फुरो मंत्र ईश्वरो वाचा. असा हा मंत्र आहे. तर या मंत्राचा प्रयोग असा करायचा आहे का कोणत्याही मंगळवारपासून किंवा मग शनिवारपासून चालू करायचा आहे. आणि हनुमानाला शेंदूर, जानवे, लंगोट, 2 लाडू अर्पण करायचे. ज्या दिवशी बसून साधना चालू करायची, म्हणजे आपल्याला पूजा चालू करायची त्या दिवशी बसून. आणि चंदनाची माळ, लाल चंदनाची माळ लागन मंत्र जप करायला. हाच मंत्र आहे. मंत्र दररोज 10 माळे जप करायचा आहे. असे कंप्लीट 3 महिने करायचं आहे. 3 महिन्यानंतर हनुमान आपल्याला दर्शन देईल. आणि मग आपल्याला समजा काय आपली इच्छा असेल एखादी पूर्ण करून देईल. त्याच्यासाठी फक्त नियम व्यवस्थित पाळायचे, ब्रह्मचर्याचं पालन करायचे 3 महिने. आणि हनुमानाची पूजा करायची आणि दर मंगळवार उपवास करायचा आहे. मंत्र जप चालू असताना लाल वस्त्र धारण करूनच मंत्र जप करायचा आहे.